एक दिवस हे चित्र बघून मला लिहावे वाटले. एक दिवस हे चित्र बघून मला लिहावे वाटले. सहज आणि सरळ माझ्या वाणीला शब्द फुटले. <laughs> सहज आणि सरळ माझ्या वाणीला शब्द फुटले. बोलून गेलो मी, तोंडात मी पुटपुटले. बोलून गेलो मी, तोंडात मी पुटपुटले. काय पुटपुटले? आज सगळे टकले एकवटले. आज सगळे टकले एकवटले. धन्यवाद मित्रांनो. पुन्हा एकदा अशीच चारोळी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. सहज एक दिवशी हा फोटो बघितला आणि खालची ओढ सहज सुचली. आज सगळे टकले एकवटले. आज सगळे टकले एकवटले. पुन्हा एकदा लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.